शहापूर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत दरवर्षी वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना खुश करण्यासाठी शासकीय इमारतीवर ताडपत्री टाकणे, पावसाळी साहित्य खरेदी करणे, किरकोळ दुरुस्ती व सुशोभीकरण करणे अशी विविध कामे काढली जातात. परंतु प्रत्यक्षात ही कामे केली जात नसल्याचे कळते. तर बऱ्याच वेळा थातूरमातूर काम करून बिळं काढली जातात. नुकताच काही महिन्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत येणाऱ्या शासकीय विश्रामगृहामागील इमारतीवर पत्रे व दुरुस्तीचे काम करण्यात आले होते. परंतु येथील नवीनच कामाचे पत्रे उडाले आहेत. याबाबत बिल काढले नसल्याचे सांगितले जाते. तर रेशनिंग गोडाऊन, पोलीस स्टेशन आदी इमारतीचे दुरुस्तीचे काम मंजूर असल्याचे समजते. तर डोळखांब पोलीस स्टेशन दुरुस्तीचे काम देखील मंजूर असल्याचे समजते. मात्र येथील कार्यारंभ आदेश नसल्याचे सांगितले जाते. कार्यारंभ नसताना मग शहापूर पोलीस स्टेशनचे दुरुस्तीचे काम कसे सुरू करण्यात आले, हा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. याबाबत अधिक चौकशी सार्वजनिक बांधकामा येथे केली असता सदर कामाबाबत जागृत नागरिकांनी माहिती अधिकाराखाली अर्ज दाखल केल्याने अधिकारी आणि ठेकेदाराकडून काम पूर्ण करण्यासाठी तारंबळ उडाली आहे. माहिती अधिकार टाकला गेला नसता तर काम न करताच बिलं काढली गेली असती, अशा नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. याकरिता तालुक्यात शासकीय इमारतीचे दुरुस्तीवर दरवर्षी शेकडो करोडो रुपयांचा खर्च होऊनही प्रत्यक्षात खर्च न झाल्याने इमारती आहे त्याच अवस्थेत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.